देगलूरच्या लेंडी नदीला महापूर तर अनेक गावांचा संपर्क तुटला. तीन दिवसाच्या सततच्या पावसामुळे लेंडी नदीला महापूर आलेला आहे. या महापुरामुळे अनेकांच्या शेती पाण्याखाली गेलेली असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. तर देगलूर हद्दीतील काही गावांचा संपर्क तुटलेला आहे. करडखेल ते उदगीर जाणारा रस्ता बंद आहे. टाकळी वळक गावाचा संपर्क तुटलेला आहे. तुपशेळगाव या गावाचा संपर्क तुटलेला आहे. सुगाव या गावाचा संपर्क तुटलेला आहे. तर लका, रामपूर, पशा, निपाणी, सावरगाव व डोसनी इत्यादी गावांचा संपर्क तुटलेला आहे. Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.